लग्न न झालेल्या तरुणांनो, सावध व्हा. लग्नाचा आमिष दाखवून तुमचे स्वप्न, तुमच्या कष्टाचे पैसे दोन्ही उकळले जात आहेत. कोपरगाव पोलिसांनी अशा एक हाय प्रोफाईल फसवणूक टोळीचा पर्दाफाश केला आहे, जी अविवाहित तरुणांची निव्वळ भावनिक आणि आर्थिक फसवणूक करत होती. या प्रकरणात एक बनावट नवरी, काही मध्यस्थी आणि एक मुख्य सूत्रधार महिला असं एक मोठं जाळं उघडकीस आलं आहे. घटना आहे कोपरगाव तालुक्यातील माहेगाव येथील. इथल्या एका साध्या अविवाहित तरुणाचं आयुष्य एका क्षणात बदलून गेलं. अनेक वर्षापासून लग्नाचं स्वप्न पाहणाऱ्या या तरुणाला काही मध्यस्थीमार्फत एक तरुणी दाखवण्यात आली. तरुणीचं नाव सांगण्यात आलं रोशनी अशोक पवार, जालना जिल्ह्यातील रहिवाशी. फोटो दाखवले गेले, बोलणं झालं आणि काही दिवसातच दोन्ही कुटुंबांनी लग्न ठरवून टाकलं. 8 ते 11 ऑक्टोबर दरम्यान हे लग्न पार पडलं. सर्व विधी, नातेवाईक, साखरपुडा सगळं काही झालं आणि तरुणाला वाटलं आता आपलं सुखाचं संसार सुरू होणार आहे. मात्र या सगळ्यांच्या बदल्यात मध्यस्थींनी 2.25 लाख रुपये घेतले. कधी लग्नाच्या खर्चासाठी, कधी नोंदणीच्या नावाखाली, तर कधी नवरीच्या बाजूच्या मागण्यांसाठी. लग्न संपलं आणि सर्वजण आपल्या घरी परतले. पहिल्याच रात्री, ज्या रात्रीपासून संसाराची गोष्ट सुरू व्हायची होती, त्या रात्रीच्या पहाटे नवरीनं अक्षरशः पळ काढला. कोणालाही न सांगता काही सामान घेऊन ती गायब झाली. सकाळ झाली आणि नवरी कुठे सापडली नाही. घरात गोंधळ उडाला. कुटुंबाने मध्यस्थींना फोन केला, पण संपर्क तुटला. सर्वांचे मोबाईल बंद. तेव्हाच या तरुणाला समजलं की तो एका मोठ्या फसवणुकीच्या बळी ठरला आहे. त्याने तात्काळ कोपरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सगळा प्रकार सांगितला. पोलिसांनी गुन्हा नोंदवला आणि तपास सुरू केला. दरम्यान पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की फसवणूक प्रकरणातील मुख्य आरोपी महिला ज्योती राजू गायकवाड छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे. 16 ऑक्टोबर रोजी कोपरगावात येणार आहे. कोपरगाव तालुका पोलिसांनी तातडीनं सापळा रचला. मोठ्या शिताफळीनं या महिला ताब्यात घेण्यात आली. पुढील चौकशीत स्पष्ट झालं, ज्योती गायकवाड हिच्याच मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण टोळी काम करत होती. तिच्यासोबतच बनावट नवरी, 3 पुरुष साथीदाराविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्या महिलांना पोलिसांनी न्यायालयाने 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास कोपरगाव पोलीस तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक वैशाली मुकणे करत आहेत. फरार आरोपीचा शोध सुरू आहे. या घटनेने पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी एक महत्त्वाचं आवाहन केलं आहे. ते म्हणाले, अविवाहित तरुणांनो सावध राहा. लग्नाचा आमिष दाखवून पैशाची फसवणूक करणाऱ्या टोळ्या सध्या राज्यभरात सक्रिय आहेत. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. मध्यस्थींच्या मागे आर्थिक व्यवहार टाळा आणि प्रत्येक गोष्टीचा कायदेशीर खात्री करा. त्यांनी सांगितलं की मागील काही वर्षापासून अशा प्रकारच्या घटना वाढत आहेत. लग्नासारखे भावनिक विषयाचा वापर करून काही गुन्हेगारी टोळ्या पैसे उकळतात. काही जण बनावट कुटुंब दाखवतात, बनावट विवाह सोहळे आयोजित करतात आणि काही तासात गायब होतात. ही केवळ आर्थिक नाही तर मानसिक आणि सामाजिक फसवणूक आहे. अशा प्रकारच्या घटनांमुळे अनेक तरुणांमध्ये अविश्वास निर्माण होतो. समाजात लग्न संस्था आणि नातेसंबंधाविषयी शंका वाढत आहेत. अशा प्रकरणात बळी पडणारे तरुण बहुधा लाजल्याने आवाज उठवत नाहीत, पण हीच शांतता गुन्हेगारांना प्रोत्साहित देते. म्हणजेच पोलिसांनी अशा सामाजिक संघटनांना आता जनजागृती मोहीम राबवण्याची गरज आहे. लग्नासाठी ऑनलाईन पोर्टल्स, मायक्रोनेटियम साईट्स वापरताना काळजी घ्यावी. प्रत्येक माहितीची पडताळणी करावी आणि शंका असल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. कोपरगाव पोलिसांनी या प्रकरणात अत्यंत काटेकोरप्रमाणे काम केलं आहे. आरोपीचा मागोवा घेण्यासाठी विशेष टीम तयार करण्यात आली आहे. सध्या ज्योती गायकवाडकडून चौकशी सुरू असून तिची कबुली जबाबातून आणखी एक मोठं जाळं उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या टोळीनं महाराष्ट्रातील इतर भागातही अशाच प्रकारे फसवणूक केल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात आणखी काही बळी पुढे येण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. लग्न ही दोन मनाची, दोन कुटुंबाची नाती जोडणारी पवित्र गोष्ट आहे. पण जेव्हा त्याचं रूपांतर फसवणूक आणि पैशाच्या व्यवहारात होतं, तेव्हा समाजातील मूल्य कोसळतात. कोपरगाव पोलिसांनी योग्य वेळी कारवाई करून अशा गुन्हेगारांना पकडलं, पण आता समाजालाही जागं व्हावं लागेल. तर या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं काही मत असेल, जर तुमच्या भागात देखील जर असे प्रकरण घडले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.